ही गोष्ट तेव्हाची आहे जेव्हा मी 12-13 वर्षाची असेल. माझी मोठी काकू मुंबईला कामाला होती. तिने कल्याणला घर घेऊन ती तिथेच राहत होती माझ्या मोठ्या बहिणींसोबत. त्यावेळी शाळेला सुट्ट्या होत्या गणपतीच्या, म्हणून मोठ्या काकूने आम्हाला गणपती बघायला म्हणून तिकडे बोलवलं. मी आणि माझा भाऊ आम्ही खूप खुश होतो. ट्रेनमध्ये बसून मुंबईला फिरायला जायचं म्हणून आम्ही खूप उत्साहात निघालो. ट्रेनमध्ये बसून 3-4 तासाच्या प्रवासानंतर आम्ही पोहोचलो. पण तिकडे पोहोचल्यानंतर आम्ही येताना जेवढे उत्साही होतो तो उत्साह आता राहिला नव्हता, कारण एवढा लांबचा प्रवास आम्ही पहिल्यांदा केला होता आणि तिकडचं वातावरण आमच्यासाठी नवीन होतं. मोठी काकू आम्हाला घ्यायला स्टेशनवर आली होती. मग आम्ही टॅक्सीमध्ये बसून घरी आलो. घरी आल्यानंतर जेवण करून तो पूर्ण दिवस आम्ही आराम केला. मोठी काकू पण म्हणाली, आज आराम करा, उद्या मस्त फिरू. दुसऱ्या दिवशी सकाळीच आम्ही लवकर उठून फिरायला गेलो. सर्वात आधी लालबागच्या राजांचं दर्शन घेतलं आणि असंच मोठ्या काकूंबरोबर वेगळ्या वेगळ्या ठिकाणी फिरायला गेलो. आम्ही खूप फिरलो आणि मग संध्याकाळी घरी परत जाण्यासाठी स्टेशनवर आलो. मोठ्या काकूने ट्रेनमध्ये बसायला जागा मिळावी म्हणून आम्हाला एक तासभर आधीच स्टेशनवर घेऊन आली होती. थोड्या वेळात ट्रेन आली. आम्ही ट्रेनमध्ये लेडीज डब्यामध्ये चढलो आणि पप्पा आणि माझा भाऊ जेंट्स डब्यामध्ये चढले. ट्रेनला निघायला थोडा वेळ होता. मी बसून कंटाळले होते. कधी ट्रेन निघेल असं वाटत होतं. ट्रेनमध्ये आमच्यासमोर बऱ्याच बायका होत्या. त्यातल्या काही बायका गप्पा मारत होत्या, काही बायका भाज्या निवडत होत्या. तेवढ्या ट्रेनमध्ये 3 ते 4 तृतीयपंथी आले. ते दिसायला खूप सुंदर होते, नाजूक होते. जसे ते ट्रेनमध्ये चढले, काही बायकांनी नाकं तोंडच मुरडली. सरकून हातातलं सामान सीटवर ठेवून जागा भरून टाकली. मला समजलंच नाही त्यांचं हे असं वागणं. अजून ट्रेन चालू झाली नव्हती. थोड्या वेळानंतर तृतीयपंथीपैकी एकाने समोर बसलेल्या काकूंना विचारलं, दीदी, ट्रेन कल्याणलाच चालली आहे ना? त्यांनी अगदी शांत आणि हसऱ्या चेहऱ्याने विचारलं. तेव्हा त्या काकू म्हणाल्या, नाही, ही ट्रेन कल्याणला नाही चालली, तुम्ही चुकीच्या ट्रेनमध्ये चढलात. हे ऐकल्यानंतर ते तृतीयपंथी काकूंना thank you तुम्ही सांगितलं, नाहीतर आम्ही पुढे गेलो असतो, असं बोलून खाली उतरले. हे सगळं बघून मला काही समजत नव्हतं की त्या काकूंनी असं खोटं का बोलले. त्यांनी तेवढ्या नम्रतेने विचारलं होतं. ते सगळे खाली उतरल्यानंतर त्या सगळ्या बायकांमध्ये कुजबूज होऊ लागली. त्या आपापसात बोलत होत्या. त्यातली एक बाई म्हणाली, बरं झालं तुम्ही असं बोललात, जिथे तिथे हे घुसतात. दुसरी म्हणाली, हो ना, नाही तर काय. तिसरी म्हणाली, सगळीकडेच यांची गर्दी, बरं झालं उतरवलं, असं बोलून त्या हसू लागल्या. मला त्यावेळी खूप प्रश्न पडले, असं का?
तृतीयपंथी ही सुद्धा स्त्री पुरुष यांच्यासारखीच एक जात आहे. मग तरी आपला समाज त्यांना का नाही स्वीकारत? त्यांनाही फिलिंग्ज आहेत, त्यांनाही आपण रिस्पेक्ट दिली पाहिजे. स्वतः जेव्हा त्यांच्याशी वाईट वागतो तेव्हा स्वतःलाच फक्त एकदा त्यांच्या जागी ठेवून विचार करून बघा की माणूस म्हणून त्यांना अशा वाईट वागणुकीचा किती त्रास होत असेल. त्यावेळी मला ही गोष्ट समजली नाही, पण आज पण का कोणास ठाऊक तो प्रसंग माझ्या मनात अजूनही राहून गेला.